लैंगिक समस्याबद्दल समजपेक्षा गैरसमज जास्त आहे हे आजही आपल्या समाजामध्ये आढळून येतं. त्याला कारण आहे की काही भोंदू लोक, जसे की तुमच्या डोक्यामध्ये इतक्या चुकीच्या कल्पना बसवून टाकलेल्या आहेत की जसं की हस्तमैथून केल्यामुळं कमजोरी येते, स्वप्नदोष झाल्यामुळे कमजोरी येते, किंवा अति सेक्स आपण केला तर आपण लवकर म्हातार म्हातारपण येतं, किंवा जास्त हस्तमैथून केल्यानं आपले केस गळती होते. असे जे काही म्हणजे चुकीचे गैरसमज तुमच्या डोक्यामध्ये बसलेले आहेत तेच गैरसमज दूर करण्यासाठी आज मी हा व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, जर चांगलं लैंगिक आयुष्य तुम्हाला जर पाहिजे असेल तर डेफिनेटली तुमच्या मनामधले जे समज गैरसमज आहेत त्यांना दूर करणं अत्यंत गरजेचं असतं. कारण की तुम्हाला हे माहीत पाहिजे की चांगलं प्रॉपर इरेक्शन कसं काय होतं, का बरं होतं. तुमचं जे लक्ष असतं फक्त आपल्या इंद्रियाकडे असतं. तुम्ही तुमच्या माइंडकडे बघत नाही, तुम्ही तुमच्या हार्टकडे बघत नाही, तुमची तुम्ही तुमच्या फिजिककडे बघत नाही, तुमचं शरीर अवाढव्य वा वाढत चाललं आहे त्याच्याकडे तुम्ही लक्ष देत नाही, तुम्ही जंक फूड खाता आहे, तुम्ही प्रॉपर जे तुम्हाला सहा तासाची आठ तासाची स्लीप पाहिजे ते होत नाही आहे, तुम्ही I T क्षेत्रामध्ये काम करताय, तुमच्यावर टेन्शन खूप आहे, तुम्ही अँझायटीमध्ये आहात, डिप्रेशनमध्ये आहात. तर हे जे सगळे कारणं असतात हे कारण शोधूनच तुमच्यावर उपचार करणं अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, की ज्याप्रमाणे जर हार्ट स्ट्रॉंग असेल तर त्याला आपलं ब्रेन चांगला मेसेज देतो की इंद्रियाकडे रक्त पाठवा. इंद्रियाकडे रक्त पाठवल्यानंतर जे आर बी सी असतात किंवा हिमोग्लोबिन असतं त्याचं पण प्रमाण एकदम संतुलित पाहिजे. जर हिमोग्लोबिन चांगलं असेल तर तुमच्या इंद्रियाकडे रक्तपुरवठा चांगला होईल, हिमोग्लोबिन कमी असेल तर रक्तपुरवठा चांगला होणार नाही. जर रक्तपुरवठा जर आपल्या इंद्रियामध्ये चांगला झाला नसेल, जे नायट्रिक ऑक्साईड जे आपल्या इंद्रियाला आपल्या स्पॉन्जी टिश्यूला पाहिजे आणि इंद्रिय टाईट करण्यासाठी जे नायट्रिक ऑक्साईड जे आपले ब्लड सेल्स सिक्रेट करतात त्यांनी सिक्रेट न केल्यामुळं जितकी आपल्याला लिंगाला ताठरता पाहिजे तेवढी आपल्याला मिळत नाही. म्हणून नायट्रिक ऑक्साईडचं आपल्या इंद्रिय ताठरतेसाठी खूप महत्त्व आहे. मग नायट्रिक ऑक्साईड आपल्या बॉडीमध्ये कसं वाढवायचं? जसं की ज्या पदार्थामध्ये एल आर्जिनिन, सेट्रुलिन हे जे पदार्थ असतात ते जर पदार्थाचं सेवन तुम्ही जास्त केलं तर डेफिनेटली तुमच्या शरीरातील नायट्रिक ऑक्साईड वाढून तुमच्या इंद्रियाची ताठरता तुम्ही वाढवू शकता. मग एल आर्जिनिन कशामध्ये आहे? जसं की मेथीदाणे आहेत, तुमची साधी आपली घरी जे भेटते ते पालकमध्ये जास्त एल आर्जिनिन आहे. तर असे हिरवे भाजीपाले आणि काही जर फ्रूट्स तुम्ही खाल्ले, जसं टरबूज आहे, कलिंगड आहे, हे या पदार्थाचं सेवन जास्त केलं तर तुमच्या बॉडीमध्ये तुमच्या इंद्रियाकडे रक्ताकडं नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण जर वाढलं तर डेफिनेटली तुम्हाला ईडी, ज्याला मी Erectile dysfunction म्हणतो, याचा केव्हाच तुम्हाला त्रास होणार नाही. पण जंक फूड खाल्ले, काही चुकीचे पदार्थ खाल्ले किंवा दारू घेत आहे किंवा सिगारेटचं सेवन करत आहे तर डेफिनेटली यामुळं तुमच्या बॉडी बॉडीमधलं एल आर्जिनिनचं प्रमाण पण कमी होणार, नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण पण कमी होणार आणि त्याच्यामुळं तुमच्या इंद्रियाकडे रक्तपुरवठा कमी होणार आणि त्याच्यामुळं तुम्हाला कुठेतरी नपुसंकता आलेली वाटेल. म्हणून मित्रांनो, जर घरच्या घरी तुम्हाला उपचार कर करायचे असतील तर डेफिनेटली माझ्या व्हिडिओमध्ये जे पॉईंट मी सांगतो त्याचं तुम्ही अवलंबन करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून फक्त औषधी घेऊन तुमच्या लैंगिक आयुष्याकडे तुम्ही बघू नका किंवा त्या वाटेला जाऊ नका. तर मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर डेफिनेटली माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला केव्हाही विचारू शकता. जितकं माझा प्रयत्न होईल माझ्या प्रॅक्टिसमधून वेळ काढून मी तुम्हाला उत्तर द्यायचा प्रयत्न करेन.